सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सहकारी शिक्षक, शिक्षिका, सर्व विद्यार्थिनी, आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. एकोणावीसशे पंच्याण्णवपासून सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य अतिशय महान आहे. त्या भारतातील एक थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, कवयित्री होत्या. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून त्यांना मान मिळालेला आहे बघा. त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पूर्वी अल्पवयात विवाह व्हायचे. ज्योतिरावांनी त्यांचा त्यांना शिकवलं आणि त्यांना शिक्षिका बनवलं. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन केली आणि भारतातील ज्या मुलींच्या शाळा स्थापन होण्याचा जो आहे त्यातील पहिली होती भारतातील ती. सावित्रीबाई फुले यांना ज्ञानज्योती, क्रांतीज्योती असंही मानलं जातं. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे बत्तीस नायगाव, सातारा जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. मुलींचं शिक्षण करणं ही त्यांची मुख्य चळवळ होती. त्यामध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांचे वडील खंडोजी नेवसे, बऱ्याच मुलींनी नेवासे असं म्हटलं, परंतु त्यांचं खंडोजीराव नेवसे पाटील असं होतं. आईचं नाव सत्यवती नेवसे. त्यांनी एक दत्तक मुलगा घेतला होता यशवंत, त्याला शिकून डॉक्टर बनवलं आणि पुण्यामध्ये अनेक लोकांना उपचार करण्यासाठी यश डॉक्टर यशवंत यांचं योगदान आहे.
मी अगोदर सांगितलं की त्या निरक्षर होत्या. ज्योतिरावकडे त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर त्यांचे मित्र सखाराम यशवंत परांजपे, केशव शिवराम भवाळकर हे सावित्रीबाई यांचे काही शिक्षक होते. पहिल्या महिला मुख्य मुख्याध्यापिका बनण्याचं श्रेयसुद्धा सावित्रीबाई फुले यांनाच आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं पण लिहिलेली आहेत. काव्यसंग्रह फुले काव्य फुले काव्यसंग्रह त्यांचा प्रसिद्ध आहेत. सावित्रीबाईची गाणी, सुबोध रत्नाकर, बावनकशी, ज्योतिबाची भाषणं असे काही पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत. अशा या महान स्त्रीमुळे तुम्हालाही शिक्षणाची दारं खुले झालेली आहेत. अशा या महान स्त्रीस माझं विनम्र अभिवादन करतो आणि यानंतर आपल्या विद्यालयाचे हिंदीचे प्राध्यापक श्री चोळके सर आपलं मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.